काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
खरं तर गेल्या दोन तीन वर्षापासून लाचलुचपत विभागाची चौकशी माझी सुरू होती. त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत माझ्या मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या वीस वर्षात जे जे आमच्याकडे होतं ते दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना वीस वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच शंभर टक्के आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यातसुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत. परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवले आहेत. आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ, परंतु वीस वर्षामध्ये आज कुठला खरं तर वीस वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणं गरजेचं आहे. परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ. नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या आहेत तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. आम्ही लोकांच्या दरबारातसुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ. परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. नाही, असं काय ऑफर किंवा आलेल्या नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत. नाही नाही हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू. तो खरं तर ह्या ऑपरेशनचं नाव टायगर ठेवण्यापेक्षा ऑपरेशन गद्दारी ठेवली पाहिजे, कारण ज्यांनी पक्षावर गद्दारी केली ते आता लोकांना गद्दारी करण्यासाठी भाग पडत आहेत. आज काही लोक त्यांच्यावर गद्दारी करतीलच, परंतु जनसामान्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांनी निवडून दिले त्या लोकांना निवडून दिलेल्याचं तुम्ही काम केलं पाहिजे. आज एखाद्या पक्षामध्ये आपण गद्दारी केली म्हणून दुसऱ्याला सुद्धा गद्दारी करण्यासाठी दबाव आणणं, प्रवृत्त करणं यामध्ये काही जनतेचं हित नाही. आज आपण म्हटलं असेल की शहाण्णव हजारपेक्षा जास्त कोटीची हजार कोटीची का देयक आज ठेकेदार इतर लोकांकडे आहेत आणि त्यामुळे आज सगळी कामं विकासाची ठप्प आहे. या संदर्भात तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे. निवडणुकीमध्ये जी आश्वासनं तुम्ही दिली होती ती आश्वासन कसे पूर्ण करतील यासाठी बघितलं पाहिजे आणि हे ऑपरेशन टायगरपेक्षा ऑपरेशन गद्दारी त्याला नाव दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.